जीवामुळे नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकणार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की वसुआत्या आणि रम्या त्यांच्या रूममध्ये असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा रम्या म्हणते की तू आज त्या माणसाला भेटणार होतीस ना आई? तेव्हा वसुआत्या म्हणते की फक्त मी नाही, आपण. त्यानंतर वसुआत्या म्हणते की आपण दोघीही त्या माणसाला भेटणार आहोत आणि म्हणते की गेम ओव्हर. वसुआत्या बुद्धिबळ खेळत असते ना, तेवढ्यात रम्या म्हणते अगं आई, राजा स्वतःच्याच वजीराला कसा मारेल? तेवढ्यात वसुआत्या म्हणते की बुद्धिबळाच्या खेळात नाही मारू शकत, पण मी रचलेल्या खेळात आज तेच होणार आहे. राजा आपल्या वजीरालाच मारणार आहे. तेवढ्यात रम्या म्हणते मग राजा कोण आणि वजीर कोण? तेवढ्यात वसुआत्या म्हणते की कळेलच तुला. आता वसुआत्या नेमका कोणता डाव खेळणार आहे? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की अनिशा काव्याच्या रूम मध्ये असते. ती फ्रेश होऊन बाहेर आलेली असते. तेव्हा काव्या अभ्यास करत असते बरं का. तेव्हा अनिशा तिच्याकडे जाते आणि रागाने बघत असते. काव्या सुद्धा तिच्याकडे बघते. त्यानंतर ना अनिशा तिथला टॉवेल घेऊन झटकते. त्यानंतर ना काव्याच्या अंगावर पाणी उडतं म्हणून काव्या म्हणते काय प्रॉब्लेम आहे तुझा? तेवढ्यात अनिशा म्हणते की प्रॉब्लेम माझा नाहीये, प्रॉब्लेम तुझा आहे. तू खोटं बोलतीयस सगळ्यांबरोबर. त्या मालिनी काकूंना खरं खरं सांगून मोकळं का होत नाहीयेस तू? आणि आता सुद्धा पार्थ जीजू आले होते तेव्हा तू मुद्दामून बाथरूम मध्ये पळाली आणि मला सांगायला लावलं की तू आंघोळ करतीयस म्हणून. तेवढ्यात काव्या म्हणते अगं मी जे करत होते ते तुला सांगायला लावलं. तेवढ्यात अनिशा म्हणते की काव्या तुझी आंघोळ झाली होती. हे ऐकून काव्या म्हणते की मला आळस आला होता म्हणून मी तोंड धुवायला गेले होते. तेवढ्यात अनिशा म्हणते की काव्या तू तोंड धुवायला नव्हती गेलीस, तू तोंड लपवायला गेली होती, मला माहितीये, मला कळतंय. तेवढ्यात काव्या म्हणते की बरं चुकलं माझं, सॉरी. त्यानंतर अनिशा तिच्या बाजूला जाऊन बसते. काव्याला खूपच टेन्शन आलेलं असतंय, ती डोक्याला हात लावून बसते. तेवढ्यात अनिशा म्हणते की काव्या असं का करतेस तू? तेवढ्यात काव्या म्हणते की अगं मी मालिनी काकूंना वचन दिलंय. त्यानंतर ना इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की सगळेजण जमलेले असतात. आनंद निवासला आज 10 वर्ष पूर्ण झाले, त्याच्यामुळे नंदिनीने एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला असतोय. केक कटिंग वगैरे त्याची वेळ झालेली असते. ती दरवाजाकडे बघत असते. तेव्हा नंदिनीची मैत्रीण म्हणते जीवादादाच्या वाटेवर डोळे लावून बसलीयस ना तू? तेवढ्यात नंदिनी म्हणते की जे येणारच नाही त्यांची वाट कशाला बघायची ना, आपण केक कट करूयात. नंदिनी केक कट करत असते. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की जीवा तिथे आलेला असतोय आणि त्याने आनंद निवास जे स्ट्रक्चर बनवलेलं असतंय ते सुद्धा तो घेऊन आलेला असतोय. जीवा म्हणतोय की हे घर म्हणजे ती आणि ती म्हणजे हे घर. जीवाला आलेला बघून नंदिनीला खूपच आनंद झालेला असतोय. पण आपल्याला तेवढ्या तिकडे पाहायला मिळतंय की जीवा ज्यांच्याबरोबर काम करत असतोय तो व्यक्ती म्हणतोय की नंदिनीला जे हवंय ना ते मिळणार नाहीयेच, पण आज जे काही मिळणार आहे ते पाहून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ त्याच्या क्लायंट बरोबर घरी मीटिंग करत असतोय. तेव्हा त्याला काव्या दिसते. काव्या खूपच सुंदर साडी घालून आलेली असते, मेकअप करून आलेली असते. तो तिला बघतच राहतो. काव्या, प्रेक्षकांनो, काव्या किती सुंदर दिसतेय बघा. त्यानंतर न पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.